नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी घेतली शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना सर्वसामान्यपर्यंत पोहोचवून महायुती म्हणून सर्वत्र भगवा फडकविण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागा, असे आवाहन केंद्रीय आयुष आरोग्य व प्रमुख कल्याण राज्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते प्रतापराव जाधव यांनी शेगाव येथे केले. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक शेगाव येथे आज 25 ऑक्टोबरला घेण्यात आली. त्यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख शांताराम दाने, जिल्हा प्रमुख संतोष डिवरे, उपजिल्हा प्रमुख राजेश मिरगे यांच्यासह शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होत्या.
नगरपालिकासाठी इच्छुक असणाऱ्या सगळ्या उमेदवाराची आणि पदाधिकाऱ्याची महिला आघाडी, युवासेना आणि शिवसेना आणि त्यांच्या अंगीकृत संघटनाची बैठक या ठिकाणी घेतली आणि सगळ्यांना निवडणुकीच्या संदर्भामध्ये तयारी करत असताना केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या सगळ्या योजनांची माहिती घेऊन त्या जनमानसापर्यंत पोहोचवा, लोकांना त्याच्या आठवणी करून द्या आणि मजबूतीनं महायुती म्हणून सगळीकडे आपला भगवा झेंडा कसा फडकेल यासाठी सगळ्यांनी मनापासून प्रयत्न करा, अशा प्रकारच्या सूचना आणि आवाहन आजच्या बैठकीमध्ये आम्ही केलेलं आहे.